आगामी निवडणूक व सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर चांदूर बाजार पोलिसांकडून मॉक ड्रिल. आगामी लोकसभा निवडणूक व इतर निवडणुका, आदर्श आचारसंहिता, धुलीवंदन, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती, डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती व इतर सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोलीस प्रशासनानं अशावेळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी दाखल होणं आवश्यक असतं. परिस्थिती पाहून पोलीस निरीक्षक यांनी आरसीपी पथक, दंगा काबू पथक व परिसरातील पोलीस स्टेशनमधील दंगा काबू पथक व परिसरातील पोलीस स्टेशनमधील अंमलदार व अधिकाऱ्यांनी योग्य परिस्थितीत योग्य तो निर्णय घेऊन पोलिसांनी लाठीचार्ज व अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून परिस्थिती कशी नियंत्रणात येते यासाठी आज अमरावतीच्या चांदूर बाजार शहरामध्ये चांदूर बाजार पोलिसांकडून मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. या संदर्भात अधिक माहिती ठाणेदार सूरज बोंडे यांनी दिली.
आज पोलीस स्टेशन चांदूर बाजारतर्फे चांदूर बाजार शहरात मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. सदर मॉक ड्रिलमध्ये RCB पथक, police station Brahmanwada, Thadi police station, Shirasgaon Kasba आणि पोलीस स्टेशन चांदूर बाजार येथील सर्व अधिकारी आणि अंमलदार सहभागी झाले होते. आणि या मॉक ड्रिलमध्ये येणाऱ्या काळात जर कायदा आणि सुव्यवस्था कोणताही प्रश्न निर्माण झाल्यास कोणाची काय भूमिका राहील आणि पोलिसांनी काय काय भूमिका घेऊन बळाचा वापर कसा प्रकारे करायचा याची सराव घेण्यात आला. सराव अत्यंत उत्कृष्टपणे पार पडला. सदर सरावाचा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि इतर उत्सव सण उत्सवाच्या अनुषंगाने फार उपयोगी ठरेल असे मला खात्री वाटते.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.